खालापूर तालुक्यातील खोपोली कर्जत रेल्वे मार्गावरील असणारे लौजी,डोलवली, केळवली, पळसदरी ही स्थानके असून या ठिकाणी अभाव व दुर्लक्षित स्थानके असल्याचे दिसून येते. तसेच या स्थानकामध्ये आसन व्यवस्था तसेच पत्र्याचे शेड व स्वच्छतागृहांची दुरवस्था झाल्याचे दिसून येत आहे. तरी स्थानिक पदाधिकारी यांचेसह रेल्वे प्रशासन यांनी लक्ष देणे महत्त्वाचे आहे. या स्थानकातून आजूबाजूच्या परिसरातील नागरिक तसेच विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिकांची वर्दळ असते.
कर्जत खोपोली या मार्गावरील केळवली हे रेल्वे स्थानक एक प्रमुख स्टेशन असून या स्थानकावरून दररोज असंख्य चाकरमानी, शाळकरी मुले, महिला वर्ग दररोज प्रवास करत असून या स्थानकावर अनेक समस्यांनी ग्रासलेलं आहे. या स्थानकावर प्रवासी शेड नसून पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही, आसन व्यवस्था नाही. तरी या समस्येकडे रेल्वे प्रशासन गांभीर्याने लक्ष देईल का, असा संतापजनक सवाल येथील प्रवासी वर्ग करत आहेत.
आज आपण आढावा घेतला डोलवली केळवली येथील असणाऱ्या रेल्वे स्थानकांचा. इथं अत्यंत अशी दुरवस्था असल्याचे दिसून येत आहे. तरी रेल्वे प्रशासन जागं होईल का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.
तुम्ही या, मी दुपारनंतर
युवा महाराष्ट्र लाईव्हसाठी प्रसाद अटक, खालापूर.
सध्या वाढल्या उन्हात उभे राहून रेल्वेची प्रतीक्षा करत असल्याचे दिसून येते. प्रसाद अटक, युवा महाराष्ट्र लाईव्ह, खालापूर.